नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हातात बेडे असलेला तो शूटर हर्ष नाही तर दहशतवादी सलमान, व्हायरल दाव्याचं सत्य समोर. शिंदेंना डॉक्टरची गरज की मांत्रिकाची, त्यांच्या अंगातील भूते उतरवायला हवीत, संजय राऊतांचा टोला. हा तर लाडक्या आयोगाचा अपमान, सत्ता स्थापनेचा दावा न केल्याने आदित्य ठाकरेंचा टोला. अमित शहा प्रत्येक मंत्री पारखून घेणार, दिल्लीतील महायुतीच्या बैठकीची इनसाइड स्टोरी. विधानसभेच्या निकालानंतर पहिला झटका, शरद पवारांचा मोहरा तुतारी खाली ठेवणार, अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. एकनाथ शिंदेंनी गृहमंत्रीपदाचा हट्ट सोडला नाही तर काय होणार? महायुतीची मुंबईतील बैठक निर्णायक. एकनाथ शिंदेंच्या आजच्या सर्व बैठका रद्द. मुलुंडमध्ये हिट अँड रनची घटना, अपघातात शिक्षिकेचा मृत्यू. बांगलादेशी हिंदूंच्या समर्थनार्थ ठाकरेंची शिवसेना आक्रमक. सोलापूर हादरलं, पोरानेच बापाला संपवलं, गळा दाबून घेतला जीव. शेतकरी पुन्हा आक्रमक, संसदेला घेराव घालण्याच्या तयारीत, मोर्चामुळे दिल्लीत मोठी वाहतूक कोंडी. दिल्लीत जाण्याआधी आज वर्षावर बैठक, शिवसेना आमदारांची धाकधूक वाढली. तंबाखू थुंकण्यासाठी धावत्या बसचे दार उघडले, बसमधून पडून प्रवाशाचा मृत्यू. गृहमंत्रीपद हा एकच वादाचा विषय नाही, संजय राऊतांचा नरेंद्र मोदींवर हल्लाबोल. मुझे फरक नहीं पडता, 24 वर्षाच्या पोरीचा जन्मदात्या पित्याशी हिंदू पद्धतीने विवाह, पहा धक्कादायक व्हिडिओ. आता शिवशाही बसचा प्रवास कायमचा थांबणार. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअर करा.